प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
लिए चलते दिल्ली प्रधानमंत्री किसान सम्मान निधि किसानों के खाते में किस्त को लेकर किस्त जारी कर रहे, क्या कुछ कह रहे सुनिए।
केंद्र सरकारने दिवाळीनंतर शेतकऱ्यांना गोड भेट दिली. दिवाळी संपताच शेतकऱ्यांच्या खात्यावर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता जमा झाला. 15 नोव्हेंबर रोजी देशभरातील 8 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 18,000 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला. आता 15व्या हप्त्यानंतर 16व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आता पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता केव्हा मिळणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडला आहे. पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता कधी मिळणार? पीएम किसान सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी लाईफलाईन मानली जाते. पीएम किसान लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक सहाय्य मिळते. पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. या दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा 16वा हप्ता 4 महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये जारी करण्यात आला. आता 16वा हप्ता जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यादरम्यान जारी होणार आहे. 2024 देशातील सर्व प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून या योजनेचा 16वा हप्ता जारी करण्याचे काम जोरात चालू आहे. देशातील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत 2000 रुपयांचे 3 हप्ते 4 महिन्याच्या टप्प्याने डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केले जातात. पण यासाठी देशातील सर्व शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड हे पॅन कार्ड तसेच बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक आहे. असे केले नाही तर लाभार्थी शेतकऱ्यांना 16व्या हप्त्याचे 2000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाहीत. त्यासाठी या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांनी केवायसी करणे सुद्धा आवश्यक आहे. या योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ यांना मिळू शकेल. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची योजना. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दरवर्षी 6000 रुपये तर देशातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. केंद्र सरकार दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा करते. केंद्र सरकारने 15 नोव्हेंबर 2023 ला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला होता.